Ladki bahin योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या होत्या. ज्या महिलांना आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक केले नाही त्यांना या योजनेअंतर्गत पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे 16 लाख महिलांना हप्ता मिळाला नाही. फक्त 2.3 कोटी महिलांना या योजनेचे पैसे मिळाले आहेत. आतापर्यंत सरकारने 17,000 कोटी रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले आहे. या योजनेअंतर्गत आता महिलांच्या अर्जांची पुनर्तपासणी होणार. ज्या महिलांनी आधार लिंक केले नाही त्यांना योजनेचा लाभ मिळाला नाही. आधार लिंक असेल तर तुमची सर्व माहिती एका क्लिकवर मिळते. त्यामुळे सरकारने महिलांना आधार लिंक करायला सांगितले आहे. 2100 रुपये कधीपासून? महायुती सरकार महिलांना लवकरच 2100 रुपये देणार आहेत. हे 2100 रुपये कधीपासून देण्यात येणार आहे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर झाल्यानंतर महायुती सरकार महिलांना 2100 रुपये देऊ शकते. Ladki bahin योजनेबाबत अफवा. Ladki bahin योजनेबाबत अनेक माहिती सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Ladki bahin योजनेचे निकष बदलणार असल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र Ladki bahin योजनेचे निकष बदलणार नसल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.